कोंबडी खत उचलायला काही टोळी बिळी पाहिजे का कोणाला? बघा आम्ही घरच्या घरीच खत जमा केले. मंडळी आज खूप खूप थकले मी. शेडवर गेलो होतो खत भरायचं. बंडू बबडी हॅपी दीपावली. <laughs> बघा कसे तुटून पडलेत. मका पोह्याचा चिवडा आणि शेव, त्याबरोबर भाजक्या पोह्याचा चिवडा, अजून मला मुरमुऱ्याचा चिवडा करायचा आहे. पण हे बाकीचं झालेलं आहे, शेव, मका पोह्याचा चिवडा आणि भाजक्या पोह्यांचा चिवडा. हे बघा आता तळलंय ना भूत, बघा हे भगवान तुटून पडलेत. तर हे बघा इथं भाजक्या पोह्याचा चिवडा आहे जो दुपारी बनवला मी, मळ्यात गेल्यावर जाताना घेऊन गेले होते भाजके पोहे, ते आईकडे बनवलं आहे. आता याच्यामध्ये मला ती जाड शेव ते सगळं मिक्स करायचं आहे. पक्की भूतं आहेत ही, पक्की भू भूतं आहेत एकदम. यांना काही पण द्या, असं काही टाकलं आणि त्यांनी ते खाल्लं नाही असं कधीच होणार नाही. काय बबडी फटका देऊ का? बघा कसं जाड शेव खाते आहे का नाही भूतं. भूतांनो खा. बघा आम्ही घरच्या घरीच खत जमा केले. आता जेवायला सुट्टी घेतली होती, इकडची एक बाजू पूर्ण केली, म्हणलं जेवण करू. जेवण करून दहाच मिनटं बसलो आणि लगेच आता कामाला सुरुवात करायची. हे मी मोजल्यात पंच्याहत्तर गोण्या भरल्यात आम्ही. आता वाजले तर अडीच. इकडच्या बाजूचं आता हे दोन तासात व्हायला पाहिजे. चला बघूया. कोंबडी खत उचलायला काही टोळी बिळी पाहिजे का कोणाला? <laughs> तिघांची टोळी आहे आमची बघा. हा राहिली. चला आता इकडून शेज लावलंय, इकडून इकडं जायचं आहे आम्हाला. आमची तर काय बाबा आता दिवाळी सुरू झाली असं वाटायला लागलंय. इतका जीव दमलाय, दिवसभर शेडवर खत भरलंय, एकशे पंचवीस गोण्या, थकून आलोय आणि लगेच मुरमुऱ्याचा चिवडा बनवला.
आणि आत्ता जस्ट शंकरपाळे बनवलेत. मुलाला ट्रेन आहे सव्वा नऊची, आत्ता वाजलेत आठ. घाई घाई बनवलं आहे. म्हटलं चला सगळंच तिखट झालं आहे, थोडंसं गोड काहीतरी पोरांना द्यावं. आणि याच्यात आहे मका पोह्याचा चिवडा जो गोड बनवला आहे, आणि याच्यात पण टाकला आहे तो तिखट करून टाकला आहे चिवड्यामध्ये शेव आणि ते जाड शेव पण बनवले रात्री. काल पण गेलो होतो खत भरायला, एवढं थकून आले, पण म्हटलं चला नंतर आराम करता येईल.
हा बोल की.
एवढं सगळं चाललं आहे. आता पार्सल पुण्याला. बघा आमचा डोरू क दिसलं का तुम्हाला? यांना काय पण द्या, मी सांगते ना नेहमीच, यांना काहीही द्या, हे नाही म्हणतच नाही आहे. आणि नाही दिलं तर ते हाताने उडून घेऊन खातात. अवतार तर बघा कसा झालाय. शेडवरून घरी आलोय, लगेच ड्युटी सुरू झाली. काल पण तसंच. आता जरा म्हटलं नंतर काय होतं, किचनमध्ये गरम होतं ना, नंतरच फ्रेश होऊ म्हटलं. आईकडून नेताने फ्रेश होऊन आले, पण किचनमध्ये उभं राहायचं म्हणलं की फार जीव जातोय. आता खूप गरम होतंय. बंडू बबडी बघा आमची कशी काय करते.
धनेगावचा धनेगावचा
शंकरपाळे खूप गरम आहेत, थंड होण्यासाठी इथं आणलं आहे फॅनखाली, ते भरायचेत. मुलगा चालला आता पुण्याला.
मला फक्त एकच हीच मला प्रॉब्लेम.
आता दोन दिवस शेडला सुट्टी आणि आमच्याही कामाला सुट्टी. सुट्टी नाही म्हणता यायचं. आमच्या लाडक्या सुनबाई ढवळपुरीच्या तिच्या वडिलांचं म्हणजे आमच्या विहीनबाईंचं जागरण गोंधळ आहे, तिकडं पण जायचं आहे उद्या. म्हटलं चला आता हा पण नाही आहे आणि निमित्त पण आपल्याला तेवढंच आराम करायला.
तो नाही का म्हणून गेलो तो. आता सांगतो आवाज ऐकलो.
बबडीनी तिच्या पुढचा शंकरपाळा बंडू पुढं लोटला.
आठ लाख
आज अक्षरशः कणकणी आल्यासारखं होतंय, एवढे हात दुखतायत ते खत भरून भरून.
हा.